पावसामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी साठलेलं असतं. अशा पावसाळी वातावरणात लेप्टोस्पायरोसिस या आजाराचा प्रादुर्भाव दिसून येतो. हा आजार सर्व पाळीव प्राणी तसेच जनावरांपासून संसर्ग होऊन माणसांमध्ये देखील होतो. या आजाराचा प्रसार कसा होतो आणि याची लक्षणे काय आहेत आणि यावर प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. आता या रोगाचा प्रसार कसा होतो तर जनावरांची लघवी, गर्भाशयातील स्राव हे गटारातील पाणी सांडपाण्यात मिसळतात. यातून लेप्टोस्पायरोसिस या रोगाचा प्रसार होतो. या रोगाचे जीवाणू हे उंदराच्या शरीरात सुप्तावस्थेत असतात. उंदराच्या मलमूत्राद्वारे जीवाणूचा झपाट्याने प्रसार होत असतो. हे जीवाणू डोळे, नाका, तोंडातून तसंच माणसाच्या त्वचेवरील लहान जखमेतून देखील शरीरात प्रवेश करतात. भात शेती, ऊस मळ्यात काम करणारे शेतकरी, गटारे, स्वच्छतागृह यामध्ये काम करणारे मजूर, जनावरांच्या संपर्कात येणारे शेतकरी, रोगाने बाधित जनावरांवर उपचार करणारे पशुवैद्यक यांना या आजाराचा संसर्ग होण्याची दाट शक्यता असते. पोहण्याच्या तलावातील पाण्यातून सुद्धा या रोगाचा संसर्ग होऊ शकतो. गोठ्यातील अयोग्य व्यवस्थापन असल्यास पाणी, चारा, खाद्यपदार्थ यांचा मलमूत्राशी संपर्क आल्यामुळे दूषितकरण होते. आता पाहूयात गाई म्हशीतील आजाराची लक्षणे काय आहेत ते. गाई म्हशींमध्ये गर्भपात आणि दुधात रक्त आढळून येते. वासरांमध्ये आजाराचे प्रमाण 70% असते. गाई म्हशींमध्ये मृत्यूचे प्रमाण या आजारामुळे 5% इतके असते. आता पाहूयात माणसांमध्ये कोणती लक्षणे दिसतात ते. 104 ते 105 अंश फॅरनहाइट ताप येतो. डोकेदुखी, अंगदुखी, उलट्या देखील होतात. तसेच डोळे लाल होतात, अंगावर पुरळ दिसतात. लसिका ग्रंथी, टॉन्सिल, विपला, यकृत यांना सूज येते. कावीळ देखील दिसू लागते. रुग्णाला खोकला येतो, धाप लागतो. याशिवाय थुंकीतून रक्त पडणे, यकृत व मूत्रपिंडाचे कार्य बिघडणे अशी लक्षणे दिसून येतात. आता पाहूयात हा रोग टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत ते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उंदीर, घुशी यांची संख्या कमी होण्याकरता सार्वजनिक ठिकाणी गोठा तसेच घरामध्ये स्वच्छता ठेवावी. शरीरावर जखम असल्यास लगेच उपचार करावेत. पुराच्या ठिकाणी तुंबलेल्या साठवलेल्या पाण्यात शक्यतो जाऊ नये. पावसाळ्यात दूषित पाण्यातून अनेक साथीचे आजार पसरत असतात, त्यामुळे पाणी उकळून गाळून प्यावे. पाळीव श्वानांना 7 in 1 ही लस उपलब्ध असून ती दरवर्षी टोचून घ्यावी. अशा प्रकारची खबरदारी घेतली तर लेप्टोस्पायरोसिस हा घातक रोग टाळता येतो. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.